जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे सातेवाडी, तालुका खटाव येथे सरपंच केसरी भव्य दिव्य एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या सरपंच केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आज सर्जाने व लेंगरेकरांच्या भारतने गट क्रमांक बत्तीसमध्ये सुंदररित्या गट पास केला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व लेंगरेकरांचा भारत नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे सातेवाडी मैदानामध्ये वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व लेंगरेकरांचा भारत आपल्याला सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमधून पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमीसाठी सर्जाला व भारतला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.